तर हाय हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. श्री स्वामी समर्थ.
काय काय मग
मी कल्याणी. मी आज तुम्हाला दाखवते ही मका लावण्याची मशीन आहे. त्यात मका टाकायची आणि वरून दाबायचं. तर आमच्या आहोंचं काम चाललेलं आहे मका लावायचं आणि मी होते ते मी दारं धरत होते, मी भिजवत होते रानात. तर हे अशा प्रकारे थोडी थोडी पातळ मका झाली होती तिथं, तर ते मका लावून घेत होते.
उगवली चांगली,
तर चांगली मका आली उगवून, आता काय तसं एवढंही नाही बरं का.
दरवेळेसपेक्षा चांगली उगवली.
तर हे बघा किती सुंदर मका उगवली आणि त्याला मी पाणी देत होती. घरी थांबून तरी काय करायचं म्हणून साठी म्हणलं मोटर चालू करून पाणी द्यावं. तर हे पाणी एवढं दिले आणि एवढं पाणी द्यायचं राहिलेलं आहे. अजून तीन सारं बाकी राहिलेले आहेत. आणि तो खालचा पट्टा सगळा भिजवून घेतलेला आहे मी. आणि तुम्हाला इकडं दाखवते मी त्या बायका आहेत ना लसूण लावते ते.
काय तो बी जाऊ दे खाली थोडं.
आणि हे मशीन आहे ना असं खाली प्रेस केलं का नाही, प्रेस केल्याच्या पुढं ती पुढचं ती लोखंडाची पत्र्याचं असं दिसतंय ना तुम्हाला, ते असं तोंड उघडतं आणि तोंड उघडल्याच्या नंतर त्यातून मका आणि एकातून खत बाहेर पडतं.
दोन तीनच राहिले पाडे.
तर ही क कोणत्या कंपनीची आहे बघा.
म्हणजे कुठनं कुठपर्यंत आलं बंद केलं?
तर ह्यात बी दिसतंय थोडंसं बरं का.
बाहेर पडल्यावर.
तर बघा हे पत्र्याचं खालचं ते तोंड असं चोच कशी चिमणी उघडती तशा टाईप. ते मी दाबून दाखवते तुम्हाला, पण ते थोडंसंच उघडते. बघा आता ही अजून तीन सारे भिजायचे राहिलेले आहेत. दोन तीन एवढे तीन आणि ह्या कडाचा एक सारा राहिलाय. आणि आता लाईट गेलेली आहे, म्हणजे लाईट जाणारच आहे आता. तर बघा आता तुम्ही. आणि इकडे बघा ही सरी काढली, सरीला बाया एवढ्या लावून लसूण लावायचं काम चाललंय आमच्या शेजाऱ्यांचं.
तर गाईज बघा आता आज आहे ना सकाळ सकाळच रानात यावं लागलं.
तर बघा मी आज सकाळ सकाळ आले, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ आली, राहिलेलं ते तीन सारं भिजवण्यासाठी.
आत्ता वाजलेले साडेसात आणि साडेसात वाजताच रानात यावं लागलं, कारण की मोटरची लाईट आलेली आहे.
तर तुम्ही एवढी थंडी वाजते मग.
आणि इथं बघा मोटर चालू झालेली आहे. तर हे कालचं राहिलेलं दार आज भिजवायचं काम चालू आहे. बघा पाणी बी चालू झाले, लांबपर्यंत गेले, लवकरच लाईट येते ते सकाळ सकाळ. त्याच्यामुळे कसं मी तर अजून आंघोळ वगैरे काहीच केलेली नाहीये. लाईट आली त्याच्यामुळे यावंच लागलं इकडं. बघा तर असं आहे ही शेतकऱ्याचं जीवन. शेतकऱ्याचं जीवनच असं आहे. मका बघा किती सुंदर उगवली. तर म्हणलं चला सकाळ सकाळ दाखवू. बघा हे वातावरण आमच्या इथलं सकाळ सकाळचं कसं वाटतंय तुम्हाला. आमचं घर तिकडे नारळाच्या पलीकडे ते घर दिसतंय ना, त्याच्या शेजारीच आमचं घर आहे. आणि हा आहे डांबरी रस्ता आमच्या इथला. आणि हे बघा आत्ता जस्ट दिवस उगवून वरती आलाय आता. हे अशा प्रकारे दिवस आलाय वरती उगवून. तर म्हणलं चला तुमच्याबरोबर शेअर करावं आपलं सकाळ सकाळचं रुटीन. असं मस्त असं पाणी चालू आहे. आणि थंडी तर खूप आहे. थंडी म्हणजे काय मापाच्या बाहेर थंडी आहे. त्याच्यामुळं स्वेटर वगैरे घालून आली मी रानात. आता काय थोडंच राहिले भिजवायचं. ही सारा असंच एक एकच राहिलाय, म्हणजे शेवटचंच राहिलाय, ते जवळजवळ जात आलाय सारा पार भिजायला. आता ह्याच्यात पाणी लावायचं आणि जायचं घरी. मोटर बंद करायला जायचंय रानात. बंद नाही करायची रानात, खालच्या रानात दुसऱ्या सोडायचंय पाणी. आणि इकडं बघा ही शेजाऱ्यांचं पाणी चाललंय. त्यांनी काल इथं लसूण लावून घेतलंय बायांकडून. तर आता म्हणलं चला तुम्हाला दाखव आपलं सकाळ सकाळचं काम चालू झालंय आज तर गारट्या गुरट्याचं. आणि आमचं आहे ना ही पाणी ना दोन मोटरांचं पाणी आहे. एकाच पाईपलाईन मधून दोन मोटरांचं पाणी येतंय. तुम्हाला दाखवते मी जवळ जाऊन. गवतामुळे दिसत नाही तुम्हाला पाणी आहे का नाही. हे बघा असं चालू आहे दोन मोटरांचं पाणी. ही मका बघा कशी काय आली, जबरदस्त मका आली, जबरदस्त. काय वाजतंय, बेडूक ओरडतंय काय काय कळना. आवाज येतोय पण कशाच येतोय. घरी अजून आमच्या धारा वगैरे सगळं काढायचं राहिले. मुलाला म्हणलं तू काढ धारा, मी जाते. काय वाजतंय काय माहित.
तर हे असं आहे शेतकरी जीवन. बघाय जावंच लागतंय काय खाली. रात्र म्हणावं लागत नाही शेतकऱ्यांना, दिवस म्हणावं लागत नाही. रात्रीचा दिवस करून जागून सगळी कामं हँडल करावं लागतात. आता गव्हाची पेरणी चालू झाल्यात लोकांच्या. गहू उगवून आलं, एवढी थंडी पडली ना, असली जबरदस्त थंडी आहे मापाच्या बाहेर. तर तुमच्या इथं पण आहे का अशी जबरदस्त थंडी? तर आता मला ही पाणी इकडं लावायचं, इकडल्या साऱ्यात. तर आता काय करावं लागल, मी ही पाईपाचा तुकडा पण घेऊन आली घरून येताना. तर म्हणलं इथं असा पाईप बसवायचा. तो पाईप मोठा आहे काय बारका आहे काय कळा नाही मला पण. तर बघा हे असं मी जुगाड केले, पाईप वळवून त्याच्यात दुसरा पाईप खोचला आणि त्याच्यानंतर अं, पिशवी टाकले का तर माती तिथली वाहून जाऊ नये म्हणून, आणि त्याच्यावरती दगड मांडलाय. आणि ह्या साऱ्यातून आता पाणी चाललेलं आहे इकडं. तर ह्या साऱ्यातून जाऊन त्या दुसऱ्या साऱ्यात जाणार आहे पाणी हे. बघा आता इथं मध्ये सारा फुटला का काय, नको फुटू बाबा, म्हणजे मला चिखलात यावं लागेल नाही तर. तर हे बघा दोन मोटरांचं पाणी एका मोटरच्या पाईपाला लोड येतोय बघा किती. आणि हे इतकी वरती पिचकारी उडती पाण्याची आणि इथं पडते. ठीक आहे. तर आता आलेली आहे मी ह्या रानात, इथं मोटरच्या खोक्यापाशी आलेली आहे, म्हणजे बंद करावं म्हणलं. ही मका पण वल्लीच वाटते, तिकडं ला दार लावायचं होतं पण. हे आमच्या सासऱ्यांची तूर आहे बघा. शेंगा भरपूर अशा लागल्या तुरीला बरं का. बघा तर ही मका मला अजून वल्लीच वाटते, पण आमचे मिस्टर म्हटले की भिजव मका ही, पण अजून तर वल्लीच आहे मका. मका टाइम घालवण्यात काय उपयोग आहे? पाणी आहे म्हणजे काय वल्ल्यात पण पाणी सोडावं का? बघू आता काय होते. तर आमचा हे गिनी गोलो बघा केवढा झालाय, त्याला तुरे आल्यात आता, एवढा मोठाच्या मोठा झालाय. आणि विकत वाढ घेऊन गुरांना घालतात, असं काम आहे आमच्यात. तर हे बघा, हे रेडवालं मी एकच डोळा लावलेला होता, ते त्याचं एवढं मोठं झालंय बघा, हे पण किती मोठं झालंय. म्हणलं चला, ही सगळा गिनी गोल लय मोठा झाला, तोडायच्या बी बाहेर गेलेला आहे. मग गुरं काय करतात, कटाळा करतात खायला. मी तोडायला येत नाही ना आता, त्याच्यामुळे राहिलाय, नाही तर मी तोडाय असल्या मी किती पण गिनी गोल तोडून ठेवते.